एका घरात गांजाचा साठा केल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार शिरोळ तालुक्यातील उमलवाड इथल्या घरावर छापा टाकून पोलिसांनी 1,90,000 रुपये किमतीचा 7 किलो 300 ग्रॅम गांजा जप्त केला. तसंच गांजाचा साठा केल्याप्रकरणी 46 वर्षीय दिलदार कांबळेला अटक केली आहे.
Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांची विक्री वाढली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठकीत अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाईच्या सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हवालदार महेश गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक अरविंद कळमकर यांना माहिती दिली. त्यानुसार शिरोळ तालुक्यातील उमलवाड इथल्या दिलदार कांबळे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या घरावर छापा टाकण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक संदीप जाधव, हवालदार खंडू कोळी, विजय गुरखे, विनायक चौगुले, अमित सर्जे, शिवानंद मठपती यांच्या पथकानं दिलदार कांबळे याच्या नातेवाईकांच्या घरावर छापा टाकून 1,90,000 रुपये किमतीचा 7 किलो 300 ग्रॅम वजनाचा गांजा पकडला. तसंच 46 वर्षीय दिलदार कांबळेला अटक केली. Kolhapur आत अनेक ठिकाणी अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री वाढू लागली आहे. ही नक्कीच गंभीर आणि चिंताजनक बाब आहे.